नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुलांना रोज काहीतरी नवीन आणि टेस्टी खायला हवं असतं. चला तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता न वाटता अगदी झटपट तयार होणारे हेल्दी आणि टेस्टी असे पोहे आणि रव्याचे आप्पे बनवणार आहेत. असे आप्पे तुम्ही मुलांना शॉर्ट ब्रेकला टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं एक मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, एक छोटं गाजर, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यानंतर 1 कप पोहे, अर्धा कप बारीक रवा, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ आणि 1 इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. आता इथं मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आल्याची पेस्ट केलेली आहे, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, गाजर खिसलेला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं जे पोहे 1 कप घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भांड्याचं झाकण बंद करून हे मिक्सरला अगदी बारीक आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त बारीक इथं मी पोहे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. बारीक केलेले पोहे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे आणि इथं 2 चमचे दही घेतलेलं आहे, तेही मी घालून घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असावं म्हणजे अगदी छान आप्पे लागतात. तर हे दही घातल्यानंतर यामध्ये मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकाच वेळी जास्त पाणी न घालता पाण्याचा अंदाज घेऊन थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपलं पीठ आहे ते जास्त पातळ होत नाही. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीचं आपल्याला इथं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, साधारण 1 चमचा मीठ एवढ्या मिश्रणासाठी लागतं. तर हे सर्व घातल्यानंतर भाज्या पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून मी 5 मिनिट असंच भिजत ठेवलं होतं. 5 मिनिटानंतर यामध्ये मी इनोचं 1 पॅकेट घातलेलं आहे आणि हे लेमन फ्लेवरचं इनो आहे. यावरती 2 चमचे पाणी घातलं आणि आता हे पीठ या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती आप्पेपात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं करून तेल सगळीकडे घालून घेतलं आणि चमच्याने असं आप्पे पात्राला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे चिटकत नाहीत. आता हे जे आपलं मिश्रण आहे ते मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तेल गरम झालं की यामध्ये घालून घेत आहे. चमच्याने अगदी व्यवस्थित आपलं आप्पे पात्रामध्ये हे सर्व मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. आता राहिलेल्या पिठाचे नंतर आप्पे बनवूया. यावरती झाकण ठेवून मी गॅसची फ्लेम लो ठेवून 5 मिनटं हे आप्पे वाफवून घेतलेले आहेत. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आप्पे वाफलेले आहेत आणि खालच्या साईडने अगदी छान भाजलेले आहेत. तर हे पलटी करून घ्यायचे आहेत. बघा अगदी सहज निघतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जाळीदार आप्पे इथं आपले तयार झालेले आहे. इथं मी याच पद्धतीने सर्व आप्पे पलटी करून घेतले. यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून पुन्हा 2 मिनिटासाठी आपण हे खालच्या साईडनेही भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे आप्पे भाजलेले आहेत आणि अगदी सहज निघतात. तयार आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे टम्म फुगलेले आप्पे इथं आपले तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पिठाचे सर्व आप्पे इथं तयार करून घेतलेले आहेत. तर हे आप्पे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. इथं मी ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. यासाठी अर्धा वाटी ओला नारळ, त्यामध्ये एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि साखर, थोडीशी कोथिंबीर, आलं घालून हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलेले आहे आणि त्याला वरून फोडणी घातली. अगदी अप्रतिम असे आप्पे या चटणीबरोबर लागतात. मुलांना तर असं सॉसबरोबरही खायला खूप आवडतात. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असे आप्पे इथं आपले झटपट तयार झालेले आहेत. तसेच तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. अगदी मस्त हे आप्पे तयार झालेले आहेत. असे आप्पे तुम्ही एकदा नक्की करून पहा. खूप झटपट आणि टेस्टी बनतात, मुलांना खूप आवडतील. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. Thank you.